नमस्कार. आज आपण मराठा इतिहासातल्या एका अ, महत्वाच्या पण तितक्याच म्हणजे वादग्रस्त व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत, अनाजी पंत, म्हणजे अनाजी दत्तो.
हो, बरोबर.
आपल्याकडे जे काही निवडक स्रोत आहेत त्यात अनाजी पंतांचं राजकारण आणि संघर्ष यावर जास्त भर दिलेला दिसतोय.
अगदी.
तर त्यांची नेमकी भूमिका काय होती आणि विशेषतः छत्रपती संभाजी महाराजांशी त्यांचं नेमकं काय बिनसललं होतं, हे जरा खोलात जाऊन पाहूया आज.
अ, नक्कीच. अनाजीपंत हे म्हणजे शिवाजी महाराजांनंतरचा जो काळ होता थोडा अस्थिर, त्या काळातले एक महत्त्वाचं प्रशासक आणि राजकारणी होते.
अच्छा.
त्यांचा प्रभाव आपल्याला मुख्यत्वे संभाजी महाराज आणि मग राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत जास्त दिसतो. त्यांची सुरुवात तशी म्हणजे अ, खालून झाली होती.
हो, म्हणजे नक्की कुठून सुरुवात झाली त्यांची?
स्रोत सांगतात की ते सुरुवातीला राजमाता जिजाऊंच्या सेवेत होते, एक वंशपरंपरागत कारकून म्हणून.
कारकून, अच्छा.
हो, पण त्यांची हुशारी आणि कामाची पद्धत बघून त्यांना बढती मिळत गेली आणि मग ते मराठा साम्राज्यात सचिव या पदापर्यंत पोचले. हे पद खूप महत्वाचं होतं बरं का.
सचिव पद म्हणजे ही तर खूप मोठी जबाबदारी झाली.
हम्म.
राजाच्या अगदी जवळची व्यक्ती म्हणायला हरकत नाही.
अगदी. अनेक महत्वाच्या निर्णयात त्यांचा सहभाग असायचा.
मग तर राजकीय आणि प्रशासकीय धोरणांवर त्यांचा प्रभाव असणारच.
नक्कीच. शिवाजी महाराजांच्या काळात त्यांनी खूप निष्ठेने काम केले असं दिसतं. पण खरी म्हणजे अ, गुंतागुंत सुरू झाली ती संभाजी महाराजांच्या काळात.
अच्छा, म्हणजे इथेच त्यांच्या भूमिकेला काहीतरी वेगळं वळण लागलं म्हणायचं. काय झालं नेमकं संभाजी महाराजांच्या दरबारात?
संभाजी महाराजांच्या काळातही ते निर्णय प्रक्रियेत होतेच, पण तिथेच मतभेद व्हायला लागले, ते तीव्र झाले.
हो.
आणि इतिहासात अनाजीपंत जास्त करून ओळखले जातात ते संभाजी महाराजांविरुद्धच्या कारस्थानामुळेच.
कारस्थान हाच तो मुद्दा आहे ज्याबद्दल खूप चर्चा होते. काय होतले नेमकं षडयंत्र आणि स्रोत काय सांगता याबद्दल?
स्त्रोत असं दर्शवतात की अम, अनाजीपंत आणि त्यांचे काही सहकारी होते, त्यांना संभाजी महाराजांची काही धोरणं पटत नव्हती.
कोणती धोरणं?
म्हणजे संभाजी महाराजांचा काहीसा तापट स्वभाव किंवा त्यांचे काही कठोर निर्णय हे अनेकांना रुचत नव्हते असं दिसतंय. त्यामुळे मग त्यांनी एक काय म्हणतात त्याला गुप्त योजना आखली.
योजना? काय योजना होती ती?
योजना होती संभाजी महाराजांना बाजूला करायचं आणि त्यांच्या जागी राजाराम महाराजांना, जे शिवाजी महाराजांचे सख्खे चुलत बंधू असं काही स्रोत सांगतात, त्यांना गादीवर बसवायचं.
राजाराम महाराजांना का?
कारण अनाजी पंतांच्या गटाला वाटत होतं की राजाराम महाराज हे स्वभावाने जरा शांत आहेत, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारे, म्हणजे राजमाणसाचे आहेत आणि विशेषतः ब्राह्मण वर्गाशी ते जास्त चांगला संवाद साधू शकतील असं त्यांचं मत होतं.
अच्छा. म्हणजे हा तर थेट सत्ता पालटाचाच प्रयत्न होता की. पण मग हे उघड कसं झालं? कुणाला कळलं?
संभाजी महाराजांचं गुप्तचर खातं, म्हणजे त्यांची हेर यंत्रणा खूपच कार्यक्षम होती असं दिसतंय.
हो का?
हो, त्यांना या कटाची कुणकुण लागली आणि त्यांनी अगदी वेळेत हस्तक्षेप केला.
अच्छा.
आणि मग काय, अनाजी पंतांसह जे कोणी कटात सामील होते त्या अनेकांना पकडण्यात आलं.
बापरे! आणि मग शिक्षा? शिक्षांबद्दल काय माहिती मिळते? त्यावरून कळेल की हे प्रकरण किती गंभीर मानलं गेलं होतं.
शिक्षा अ, खूपच क्रूर आणि कठोर होत्या. म्हणजे काही जणांना सरळ फाशी दिली गेली.
अच्छा.
काहींना तर जिवंत जाळल्याचेही उल्लेख स्रोत करतात आणि काही जणांना जन्मठेप झाली.
अरे देवा!
यावरून स्पष्ट होतं की संभाजी महाराजांनी या बंडाकडे किती गांभीर्यानं पाहिलं होतं आणि किती कठोरपणे ते मोडून काढलं.
खरंय, या शिक्षांवरूनच गांभीर्य लक्षात येत आहे. पण एक मिनिट, अनाजी पंतांच्या या कृतीमागचा नेमका हेतू काय असावा याबद्दल इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत, बरोबर?
हो, अगदी. इथेच तर अनाजीपंतांची व्यक्तिरेखा आणखीनच गुंतागुंतीची होते. म्हणजे दोन मुख्य प्रवाह दिसतात.
कोणते?
काही इतिहासकार किंवा काही बखरी आणि लोककथांमध्ये जसं चित्रण आहे, ते त्यांना एका देशभक्ताच्या रूपात पाहतात.
देशभक्त म्हणजे?
म्हणजे त्यांच्या मते तत्कालीन परिस्थिती बघून आणि संभाजी महाराजांची काही धोरणं कदाचित राज्यासाठी धोकादायक वाटल्यामुळे त्यांनी नाईलाजाने हा वेगळा मार्ग निवडला.
अच्छा. आणि दुसरा मतप्रवाह काय म्हणतो?
दुसरा मतप्रवाह, जो आपल्याला जी एस सरदेसाईंसारख्या इतिहासकारांच्या लेखनात किंवा समजा वी स खांडेकरांच्या संभाजी कादंबरीतल्या चित्रणात दिसतो, तो त्यांना थोडा स्वार्थी, महत्वाकांक्षी आणि सत्ता लोलूप मानतो.
म्हणजे?
म्हणजे स्वतःचं आणि आपल्या गटाचं वर्चस्व टिकवण्यासाठी त्यांनी हे षडयंत्र रचलं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे हेतू नेमका काय होता यावर एकमत नाहीये.
बरोबर. म्हणजे शुद्ध हेतू होता की सत्ता हवी होती हा प्रश्न उरतोच. आपल्या स्रोतांचा एकूण सूर काय आहे याबद्दल ते काय निष्कर्ष काढतात?
हे जे स्रोत आपण पाहतोय ते अनाजी पंतांकडे मराठा साम्राज्यातल्या अंतर्गत सत्ता संघर्षाचं आणि मतभेदांचं एक महत्त्वाचं प्रतीक म्हणून पाहतात.
प्रतीक म्हणून.
हो, त्यांनी जो मार्ग निवडला तो त्यांच्या दृष्टिकोनातून कदाचित त्यांना योग्य वाटला असेल, पण इतिहासाने त्याची नोंद मात्र एका राजकीय षडयंत्राच्या रूपातच घेतली आहे. त्यांची कृती ही राज्यामध्ये दुफळी माजवणारी ठरली असं दिसतं.
म्हणजे अनाजी पंत ही मराठा इतिहासातली एक अशी व्यक्तिरेखा आहे ज्यांच्यावर कोणताही एक शिक्का मारणं खरंच खूप कठीण आहे. त्यांचे निर्णय, त्यांची निष्ठा, त्यांचे हेतू यावर अनेक मतं आहेत आणि ती कदाचित कायम राहणार.
अगदी बरोबर. आणि हे आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातं, नाही का?
कोणत्या?
की जेव्हा आपण इतिहासातल्या व्यक्तींच्या कृतींचं मूल्यमापन करतो, तेव्हा आपण फक्त त्या काळाची परिस्थिती, तेव्हाचे राजकीय दबाव आणि त्यांचे त्यावेळचे हेतू विचारात घ्यायचे, की आजची जी आपली सार्वत्रिक नैतिक मूल्य आहेत त्यांच्या आधारावर त्यांचा न्याय करायचा?
खरे, हा खूप मोठा प्रश्न आहे.
हो, अनाजी पंतांच्या भूमिकेचा विचार करताना हा प्रश्न खूप महत्त्वाचा ठरतो. त्यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.